आपल्याला कोणतंही काम करायचं असू द्या, जर आपलं मन आपल्यासोबत असेल तरच ते काम आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. जर आपलं मन आपल्या नियंत्रणात नसेल तर अभ्यास करायचं असू द्या किंवा ऑफिस वर्क किंवा घरातलं कोणतंही काम असू द्या, मन लागत नसल्याने आपण चांगल्या प्रकारे करूच शकत नाही. मग मनाला नियंत्रित कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, meditation, ध्यान. बऱ्याचशा लोकांना मेडिटेशनचे फायदे माहीत असतात, पण तरीही आपण ते करण्यास नेहमीच टाळाटाळ करत असतो. मेडिटेशनने आपली एकाग्रता वाढण्यास मदत होते, जेणेकरून जे कोणतेही काम आपण करण्यास घेतो ते चांगल्या प्रकारे करू शकतो. मेडिटेशन करण्यासाठी खूप काही करायची गरज नाही. सकाळी उठल्यावर तुम्हाला कुणीही डिस्टर्ब करणार नाही अशा शांत जागेत बसा, डोळे मिटा आणि आपला फोकस श्वासांवर केंद्रित करा. सुरुवातीला मन भटकेल, अनेक विचार मनात येऊ लागतील, पण पुन्हा आपण आपला फोकस श्वासांवर आणायचं. सुरुवातीला 5 मिनिटं, मग 10, 15 असा अवधी वाढवत जाऊन 20 मिनिटांपर्यंत करू शकता. रोजच सराव करत राहिल्यास नक्की याचा फायदा तुम्हाला होईल आणि शिवाय मनावर नियंत्रण मिळवण्यासाठीही मदत होईल. नंबर 2, आपलं काम करत राहा. बऱ्याचदा असं होतं की एखादं काम करायला गेल्यावर आपल्याला ते काम करावंसं वाटत नाही, आळस येतो किंवा कंटाळा वाटतो. मग आपण ते काम सोडून देऊन दुसरं काहीतरी करायला घेतो किंवा तो वेळ असाच वाया जातो. असं न करता मन नसेलही लागत तरीही ते काम सतत करत राहा. बऱ्याचदा आपल्याला अभ्यासाचा कंटाळा आला की आपण दुसरं काम करायला घेतो किंवा कोणतंही सोशल मीडिया उघडून बघू लागतो. मग काहीही केल्या आपण पुन्हा अभ्यास करूच शकत नाही. म्हणूनच कधीही कंटाळा आला म्हणून सोडायचं नाही. ते काम एखाद्या चॅलेंजप्रमाणे घेऊन घ्या, पण सोडू नका, पूर्ण होईपर्यंत करत राहा. नंबर 3, आपल्या कामाची प्रशंसा करा. तुम्ही जे काही काम करत असाल त्याची प्रशंसा करा, त्याने तुम्हाला मोटिवेशन मिळेल आणि ते काम तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकाल. समजा अभ्यासात मन लागत नाहीये, अशा वेळेस स्वतःला सांगायचं की अभ्यासानेच माझं भविष्य मी घडविणार आहे, अभ्यास करूनच मी माझे स्वप्न पूर्ण करू शकते. मौज मजा करून हाती काहीच लागत नाही, त्याने शेवटी पश्चातापच होईल. अशा प्रकारे कोणतंही काम करा, त्याची प्रशंसा करून मन लावून काम करू शकता. नंबर 4, स्वतःला रिवॉर्ड द्या. कोणतंही काम असू द्या, ते काम केल्यानंतर स्वतःला रिवॉर्ड द्या. जर एखादं घरातलं काम करण्यासाठी मन लागत नसेल तर स्वतःला सांगायचं, यानंतर आवडतं गाणं, चॉकलेट अथवा मूवी जे आवडत असेल ते मिळेल. मग माइंड आपोआपच कामाला लागेल. आवडती गोष्ट कुणाला नको असते, त्याचप्रमाणे त्या आवडत्या गोष्टीसाठी आपलं माइंडसुद्धा कामाला लागेल. शेवटची टीप, मनाला कंट्रोल करायचा नसतो, त्याला आपला मित्र बनवा. कधीही मनाने कामासाठी नकार दिलं तर त्याला प्रेमाने सांगायचं, हे काम केल्याने आपल्याला काय फायदे होणार आहेत आणि आपल्या मनाला सोबत घेऊन काम करायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.